खरं म्हणजे माणूस क्षणाचा सज्जन आणि युगाचा दुर्जन असतो. त्या सज्जनपणाच्या क्षणात फार मोठं सामर्थ्य आहे. त्या क्षणात तो नेहमीचा साधा शूद्र स्वार्थी मनुष्य राहत नाही, तर व्यवहाराचं काटेरी कुंपण ओलांडून त्याचं मन पलीकडे जातं, जिथं काहीतरी चांगला निरपेक्ष सुगंध त्याला खुणावीत असतो. आणि हे सज्जनपणाचे क्षण माणसाच्या आयुष्यात वाढावेत म्हणून धर्म, साहित्य आणि संस्कृती शतकानुशतके प्रयत्न करत आहे. आणि धर्माच्या नावाखाली संस्कृतीचं जतन करणं म्हणजे नाट्य, अभिनय आणि कवितेचं अंग आपल्या अंगामध्ये विणवून घेणं. आणि यामध्ये वर्तमानात महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये म्हणजे संकर्षणजी कऱ्हाडे साहेब. आज आम्हाला तुमच्याबद्दल इतका नितांत आदर आहे, कारण परमेश्वरानं तुम्हाला प्रतिभेची देणगी दिलेली आहे. कारण निर्माता बनवत असताना काही वेळेला प्रतिभा देतो, त्यावेळेला अभिनय देत नाही, अभिनय देतो त्यावेळेला आवाज देत नाही, आणि हे सगळं दिलं तरी रूप देत नाही. परंतु 24 कॅरेट सोनं जे म्हणतात ते व्यक्तिमत्वाचं 24 कॅरेट सोनं म्हणजे संकर्षणजी कऱ्हाडे साहेब आहेत. कारण त्यांच्या कवितेचे कार्यक्रम आपण ऐकलेत, राजकीय विडंबनाच्या कविता आपण ऐकलेत, मिमी म्हणणाऱ्या राजकीय नेत्यांना आत्मपरीक्षण करायला लावणारं साहित्य, वक्तृत्व आणि चिंतन त्यांनी केलेले. आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी निर्ढावलेल्या राजकारण्यांनी सुद्धा त्यांच्या प्रत्येक शब्दाची, कवितेची दाद घ्यावी इतक्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी लिहिलं, वाचलं, व्यक्त केलं. आणि म्हणूनच जाहीररित्या विचारपीठावर एखाद्या कवीचा सन्मान होणं म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या साहित्यिकांचा सन्मान होणं असं आम्हाला वाटतं साहेब. तुमच्या रूपानं एक साहित्यिक महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलू पाहतोय, तुमच्यासारखा एखादा कवी या समाजकारणाची दिशा बदलू पाहतोय, आणि त्या निमित्तानं तुम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावामध्ये जात आहात. खरं म्हणजे संकर्षणजी कऱ्हाडे साहेब यांची ओळख करून देणं ही गोष्ट आता नवीन राहिलेली नाही, कारण इथं ज्या माईमाऊली आलेल्या आहेत त्यांना 5 वाजल्यापासून माहिती होतं की माझी तुझी रेशीम गाठ असेल, मला सासू हवी असेल, खुलता कळी खुलेना असेल, या मालिकेच्या माध्यमातून आपल्या भावा इतकंच, वडिला इतकंच संकर्षण कऱ्हाडे हे नाव त्यांच्या काळजामध्ये गेलेलं आहे, म्हणून हे सगळे इथं आलेले आहेत.